नमस्कार. राज्य उत्पादन शुल्क विभाग बुलढाणा, त्याचप्रमाणे बुलढाणा जिल्हा देशी विदेशी मद्यविक्रेता संघटना आणि बुलढाणा जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्यदिनी दिवशी ऑपरेशन सिंदूर सन्मान महारक्तदान शिबिरचे आयोजन केलेले आहे. हे भव्यदान महारक्तदान शिबिर हे बुलढाणा जिल्ह्यातील ऐतिहासिक रक्तदान शिबिर होण्यासाठी सज्ज होत आहोत. हे शिबिर सहकार विद्या मंदिर, चिखली रोड, बुलढाणा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या रक्तदान शिबिरामध्ये सात रक्तपेढींना आपण निमंत्रण दिलेलं आहे. साधारणतः 100 बेड्स या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध राहतील. शासकीय रक्तपेढी खामगाव, बुलढाणा आणि शेगाव, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरवरून दत्ताजी भाले रक्तपेढी, जालन्यावरनं जनकल्याण रक्तपेढी आणि अकोल्यावरनं डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी आणि बुलढाणा शहरातली लीलावती रक्तपेढी या रक्तपेढींना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय डॉक्टर किरण पाटील सर यांनी देखील महसूल विभागाला या रक्तदान शिबिरामध्ये संपूर्णपणे सहभागी होण्याचे त्यांनी आवाहन देखील केलेले आहे. त्याचप्रमाणे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गुलाबराव खरात सर यांनी देखील सर्वांना रक्तदानाचे आवाहन केलेले आहे. त्याचप्रमाणे पोलीस विभागाने देखील पोलीस SP sir Shri तांबे साहेब यांनी देखील सर्व पोलीस कर्मचारी यांना देखील रक्तदान करण्याचे आवाहन केलेले आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग, त्याचप्रमाणे देशी विदेशी मद्य विक्रेता संघटना यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजेच 13 तालुक्यांमध्ये त्यांच्या समिती निर्माण केलेल्या असून या संपूर्ण जिल्ह्यातनं साधारणतः मोठ्या प्रमाणामध्ये 1000पेक्षा जास्त रक्तपिशव्यांच्या संकलनाचं एक ध्येय ठेवलेलं आहे. विविध कॉलेजेस, शाळा यांना देखील आम्ही रक्तदान करण्याचे आवाहन या ठिकाणी केलेले आहे. याची संपूर्ण तयारी झालेली आहे आणि सर्व समाजातून, सर्व स्तरातून याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सर्व लोक 15 ऑगस्ट 2025ला सहकार विद्या मंदिर बुलढाणा या ठिकाणी रक्तदान करण्याला यावे आणि हा एक राष्ट्रीय सोहळा संपूर्णपणे सक्सेसफुली संपन्न करावा याचे आवाहन आम्ही राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे सर्व बुलढाणावासियांना करत आहोत. धन्यवाद.